आज मी तुम्हाला मटन रस्सा रेसिपी म्हणजेच मटन करी दाखवणार आहे. ती देखील अगदी तर्रीदार अशी पाहू शकतात तुम्ही, कुकरमध्ये बनवलेली आहे. अगदी कमी मेहनतीत दाखवणार आहे. मटन म्हटलं ना लवकर शिजत नाही, मग त्याचं पहिले ना सूप बनवावं लागतं आणि त्यानंतर मसाला घालून आपण ह्याचा मटन रस्सा भाजी तयार करतो. पण मी आज तुम्हाला ना डायरेक्ट कुकरमध्ये आपण मटन रस्सा कशा प्रकारे करू शकतो हे दाखवणार आहे. चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मटण आपलं आहे ना छान शिजलेलं आहे, पाहू शकता. तर पहिले मसाला दाखवते मी, मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं. तर भरपूर असे ना सात ते आठ कांदे घेतलेले मी, पाहू शकता. ते भाजून घ्यायचे, पण जास्त आपल्याला आहे ना ते काळे किंवा लाल करायचे नाही, नॉमिनल असे भाजून घ्यायचे. जास्त जर भाजून घेतले तर ते कडू होतात. त्यामध्ये दोन ते तीन लवंग मिरे मी घातलेले आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे टोमॅटो एक, त्यानंतर भरपूर अशा लसूण पाकळ्या, एक इंचभर आलं घेतलेलं आहे, काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने मी ॲड केली आहे. तर हे आपण वापरणार आहोत मसाल्यासाठी. इथे आपल्याला लक्षात ठेवा, खोबरं जे आहे ना ते अगदी काळं असं भाजून घ्यायचं आहे आणि कांदा जो आहे ना तो नॉमिनल असा सोनेरी होईल इतपतच भाजून घ्यायचा आहे. जास्त कांदा भाजू नका, नाहीतर भाजी कडू होते. आता घेतलेला इथे मिक्सर जार, पहिले आपण मसाला बनवून घेऊया. पहिले जे आहे ना ते आपल्याला फक्त खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम सर्व साहित्य घातले तर खोबरे बारीक होत नाही, त्याच्यामुळे पहिले फक्त खोबरे घालायचे आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पाहू शकता हे बघा चांगले बारीक झालेले आहे. मसाला जास्त आहे त्यामुळे दोन बॅचमध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर पहिल्या बॅचमध्ये सर्व थोडं थोडं घालून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका. तर आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात, एकदम बारीक करायचं. मध्ये जर गरज लागली तर थोड्याशा पाण्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. पाहू शकता मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे. एक भांडं घेते आणि त्यामध्ये हा मसाला जो आहे ना तो काढून घेते आणि परत आपली दुसरी जी बॅच राहिलेली आहे ना तर ते परत मिक्सर जारमध्ये घालायचं, थोडं पाणी घालायचं, ते देखील बारीक करून घ्यायचं. भरपूर प्रमाणात इथे मी मसाला बनवलेला आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्ही जास्त मसाला बनवाल ना तेवढे भाजी छान होती, घट्टमुट्ट अशी होती आणि रस्सा पण भरपूर होतो भाजीचा. इथे पाहू शकता भरपूर असा मी मसाला बनवून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आणि हे पाणी आपण नंतर भाजी बनवताना वापरणार आहोत. इथे पहा पाव किलो मटण मी ना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, आता बाहेर काढून पाण्यात घातलेलं आहे. आता हे खूप मोठे काप आहे तर त्याचे थोडेसे मी बारीक काप कापून घेणार आहे.
तुम्हाला जर मोठे काप हवे असेल तर तुम्ही बारीक करून घेतले नाही तरी चालेल.
इथे मी मीडियममध्ये सर्व तुकडे करून घेतले. आता पहिलं जे पाणी आहे ना ते स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मटण घालून दिलेलं आहे. दोन पाण्याने मटण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला.
तर इथे पहा, आता मी ना कुकर ठेवलेला आहे, मोठा कुकर असतो ना तो घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण लगेच भाजी याची बनवणार आहोत. जसं आपण चिकनची भाजी बनवतो त्या प्रकारे कुकरमध्ये अगदी झटपट होते. तर इथे पहा, मी कुकरमध्ये घातले आहे एक पळीच्या अंदाजाने तेल. तर्रीदार भाजी बनवायची म्हणजे तेल तर थोडं जास्तच लागतं, त्याच्यामुळे एक पळी तरी यामध्ये तेल घालायचं. त्यानंतर वाळलेली लाल मिरची दोन ती मी खुडून यामध्ये घातली, म्हणजे भाजीला देखील चव खूप छान येते. पहिले लाल मिरची यामध्ये छान परतून घेते. त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे ना तो यामध्ये घालून दिला मी. आता आहे ना गॅस तुम्ही मीडियमवर छान असं भाजून घ्यायचं मसाला, अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मसाला घातल्यानंतर यामध्ये आपण लगेच सुके मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा काळा मसाला. तर हे तिखटेचे प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी चालेल, काहीच हरकत नाही. यामध्ये तुम्हाला मटन मसाला घालायचा असेल तरी घालू शकता. तर लगेच मी चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं. म्हणजे आता सर्व जिन्नस आपण घालून घेतले. तर वाटण घातल्या घातल्या असे सर्व मसाले घालून घेतले ना, म्हणजे मसाले यामध्ये छान मिक्स होतात आणि परत आपल्याला बघायची काही गरज पडत नाही. मीठ देखील आपण घालून घेतलेले यामध्ये. दहा मिनिटं तरी आहे ना आता मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. इथं अजिबात घाई करायची नाही, कारण ह्यावरच तुमची भाजीची चव डिपेंड असते बरं का. तर मस्त असं तेल सुटलं पाहिजे इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मसाला जास्त आहे त्यामुळे भाजायला वेळ लागणारच आणि मसाला उडू देखील राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी अशी ताटली ठेवली आहे पहा. तर मस्त असं आहे ना इथे पहा, मस्त दहा ते पंधरा मिनटं छान असं परतून घेणार आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. परत एकदा हलवून घेतलं पाच मिनिटांनी, त्यानंतर परत यावर झाकण ठेवायचं. परत एक तीन चार मिनिटांनी हलवून घ्यायचं. असं करत करत मस्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर छान परतून घेतलं. पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आता मसाल्याला. आता आहे ना लगेच आपल्याला ह्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे. तर मटणाचे काप मी सर्व घालून घेते. मटण घातल्यानंतर परत आपल्याला एक तीन चार मिनटं तरी आपण हे मटण मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. मटण घातल्यानंतर तीन ते चार मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम तुम्ही मध्यम ठेवू शकता आणि मस्त असं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे परतून घेऊयात. यामध्ये जे आपण पाणी घालणार आहे ना ते आधीच आपल्याला कोमट करून घ्यायचं. पलीकडे पाणी तुम्ही उकळायला ठेवू शकता, म्हणजे यामध्ये लवकर घालायला सोपं पडतं लगेच घेऊन. किंवा यामध्ये तुम्ही जर गार पाणी घातलं तरी चालेल, पण काय होतं गार पाणी घातलं ना मग हे परत तापायला वेळ जातो, त्याच्यामुळे पलीकडे पाणी उकळून घ्यायचं. आता आहे ना आपण चार मिनटे ना छान मटण ह्यामध्ये परतून घेतलं मसाल्यामध्ये. आता आपल्याला ह्यामध्ये कोमट पाणी घालायचं किंवा जे गरम केलेलं पाणी असतं ना ते घालायचं आहे. तर आता अंदाज घेत पाणी घालायचं. पण आता कुकरला आपण ना चार ते पाच शिट्ट्या तरी करणार आहे, त्यामुळे जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे ना त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालायचं.
तर मला रस्सा जास्त पाहिजे, त्यामुळे पहा इथे मी सर्व पाणी घालून घेतलं. तर अजून देखील आहे ना घट्टच रस्सा आहे, कारण आपण मसाला जास्त केलेला आहे ना, त्यामुळे आता मिक्सरमध्ये आपण जे पाणी घेतलं होतं ना ते मी ह्यामध्ये अंदाज घेत घालून घेते. पाणी घालायचं आणि अंदाज घ्यायचा की आपल्याला कितपत अजून पाणी लागेल. फार त्याची चवच लागणार नाही, इतपत पातळ भाजी बनवू नका. तर पहा मी ते ना तुम्हाला कन्सिस्टन्सी देखील दाखवते. तर पहा इतपत मी पाणी घातलेलं आहे, तुम्हाला कन्सिस्टन्सीवरून लक्षात येत असेल. तर मला वाटते अजून थोडे पाणी घालायला पाहिजे. मिक्सरमधले मी सर्व पाणी घालून दिलेले आहे. गॅसची फ्लेम आता आहे ना आपल्याला फुल फ्लेमवर करायची आणि मस्त ह्याला दणकून एक उकळी काढून घ्यायची. थोडंसं मीठ मला कमी वाटलं ह्यामध्ये, त्यामुळे एक चमचा अजून मीठ ह्यामध्ये मी घालून घेतलं, कारण मसाला जास्त आहे आणि भाजी देखील जास्त आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं मस्त हलवून घ्यायचं आणि याला उकळी दणकून अशी काढून घ्यायची. तर्री देखील किती छान आलेली आहे तुम्ही पाहू शकता. तर ही तर्री कितपत यायला पाहिजे हे तुम्ही मसाला कितपत भाजता ह्यावर डिपेंड आहे. जेवढा चांगला तुम्ही मसाला भाजणार त्यामधून तेल रिलीज होईल तेवढी तुमच्या भाजीला तर्री खूप छान येणार. इथे पाहू शकता आता फुल फ्लेमवर याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पळीने हलवून घेते मी एकदा परत. तर कोमट पाणी ह्यामध्ये आपण घातलं ना त्यामुळे एवढा वेळ लागला नाही उकळी यायला. जर तुम्ही गार पाणी घातलं तर बराच वेळ लागतो, कारण कुकर एकदम जाड आहे आणि मोठा आहे त्यामुळे. अशी पहा इथे आता दणकून उकळी आली ना, मग आपल्याला याला झाकण लावून द्यायचं. गॅस ठेवायचा आहे आपल्याला मध्यम आचेवर आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच शिट्ट्यामध्ये मटण अगदी व्यवस्थित असे शिजते, हे त्याच्या क्वालिटीवर कुकरच्या डिपेंड असते. तर माझ्या कुकरमध्ये पाच शिट्ट्यामध्ये मटण एकदम अगदी व्यवस्थित असे शिजते. तर पाच शिट्ट्या मी मध्यम आचेवर गॅस ठेवून याच्या करून घेते. याच्या पाच शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळ अजिबात झाकण काढायचे नाही, कोमट थोडी भाजी होऊन द्यायची. त्यानंतर आपण हा कुकर उघडून बघणार आहोत. तर इथे पहा आता आपली भाजी झालेली आहे आणि गार देखील कुकर झालेला आहे. पाहू शकता तुम्ही भाजीला किती मस्त अशी तर्री आलेली आहे. एकदम आपण वर कशी बनवतो भाजी तशीच होते. तर यासाठी आपण सूप बनवून घेतलेलं नाहीये, डायरेक्ट आपण भाजी केलेली आहे. तर जवळून देखील पहा आता मटणमध्ये चरबी असते, चरबीच देखील तेल जे आहे ना ते रिलीज होतं. तर पाहू शकता मस्त तर्रीदार आपली इथे मटण रस्सा भाजी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. जवळून देखील पाहू शकता मस्त असं मटण आपलं शिजलेलं देखील आहे, ते देखील दाखवणार आहे मी तुम्हाला शेवटी. आणि तर्री देखील खूप छान आलेली आहे आणि खायला तर मटण म्हटलं तर एक नंबरच लागतं, हो की नाही. अगदी कमी मेहनतीत अशा प्रकारे कुकरमध्ये मटण रस्सा नक्की बनवून पहा. कशी भाजी झाली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला आत्ताच लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. पाहू शकता मस्त असं आपलं मटण शिजलेलं आहे. नवीन आलेले आहे चॅनलवर त्यांनी देखील लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.